नमस्कार, परत एकदा आपल्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत या लाल भोपळ्याच्या गोडपुऱ्या. तर अगदी खूप सोपी रेसिपी आहे. तर चला मग उशीर न करता आपण लगेच रेसिपी करण्यासाठी घेऊया. तर इथं बघा, हा मी लाल भोपळा घेतलेला आहे. तर यालाच आमच्याकडे काशी भोपळा पण म्हटलं जातं. तर आता याचं मी पूर्ण हे मधलं कट करून असं बी काढून घेतलेलं आहे. आता याचे आपल्याला काय करायचे आहेत, छोटे छोटे असे काप करून घ्यायचे आहेत. तर असे आपल्याला आता काप करून घ्यायचे आणि त्याचे साल्ट काढायचं आहे. तर हे असं साल्ट काढायचं, हाताला लागायला लक्ष ठेवा. आता हे असं साल्ट काढून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवते दोन पीसचे असे काढून. तर हे असं साल्ट काढून आपल्याला हे असे छोटे छोटे पीस काढून घ्यायचे आहेत. तर चला मग आता असेच आपण आता आपल्याला पुऱ्या किती बनवायच्या आहेत तर त्यानुसार आपण हे असं कट करून घेणार आहोत साल्ट काढून. तर हे असं मी आता काढून घेते. मी जवळपास पाव किलोचा अंदाज घेणार आहे, म्हणजे योग्य प्रमाण समजतं आपल्याला. गूळ पण नंतर घेता येतो प्रमाणानुसार. तर चला मग असे आपण आता छोटे छोटे हे पीस कट करून घेऊया. तर इथं बघा, हे पूर्ण असे बारके बारके पीस मी असे कट करून घेतलेले आहेत. आता इथे गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून बघा कुकरमध्ये एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर एक छोटंसं स्टँड ठेवलेलं आहे. आणि आता ते आपल्याला पाणी गरम होऊ द्यायचं आहे. आता इथे एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्या डब्यामध्ये आपण जे हा भोपळ्याचे जे तुकडे कट करून घेतलेले आहेत तर ते डब्यामध्ये घालायचे आहेत. आता हा पाव किलो भोपळा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप गूळ घेतलेला आहे. तर तो गूळ मी फोडून घेतलेला आहे. तर या भोपळ्यामध्ये आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आणि असंच आता आपल्याला हे कुकरमध्ये जवळपास 15 मिनिट उकडून घ्यायचं आहे.
तर या भोपळ्यामध्ये अजिबात पाणी नाही घालायचं, या गुळाचंच पाणी होतं आणि त्या गुळामध्येच हा भोपळा आपल्याला चांगला उकडून घ्यायचा आहे. आता याला लगेच आपल्याला झाकण लावायचं आहे आणि गॅस अजिबात वाढवायचा नाही, एकदम कमी गॅसवरच आपल्याला हा 15 मिनिटासाठी भोपळा हा उकडून घ्यायचा आहे. तर चला, आता इथं 15 मिनिट झालेला आहे. तर मध्यम गॅसवर मी जवळपास 15 मिनिट उकडून घेतलेला आहे. तर जवळपास 2 शिट्ट्या पण झाल्या. तर इथं मस्तपैकी हा आपला भोपळा शिजलेला आहे गुळामध्ये. तर बघा गुळाने किती असं पाणी झालेलं आहे, गुळाचं असं पाणी सुटतं आणि त्या गुळाच्या पाण्यामध्येच हा भोपळा आपल्याला उकडून घ्यायचा आहे. तर खूप छान असा मऊ छान असा उकडून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला जो भोपळा आहे त्याचं जे फोडी आहेत ह्या उकडलेल्या, तर ते आपल्याला एकदम असं बारीक मॅश करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी काय केलं, एक वाटी घेतली आणि जे गुळाचं पाणी आहे या फोडीमध्ये जे गुळाचं पाणी आहे तर मी ते एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेतलं. आणि आता जो हा भोपळा आहे तर हा भोपळा आपल्याला चमच्याने किंवा एखाद्या वाटीने किंवा छोट्या ग्लासाने आपल्याला हा एकदम असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर इथं मी छोटासा एक ग्लास घेतलेला आहे, कारण कसं ह्या फोडी गरम आहेत, हा म्हणजे भोपळा जो आहे उकडून घेतलेला तर तो काही थंड नाही झालेला, तर ते हाताला चटके बसतात म्हणून मी काय केलं, छोट्या ग्लासाने हा पूर्ण असा बारीक मॅश करून घेतलेला आहे. जर तुमचा हे भोपळा जर थंड असेल तर तुम्हाला यातलं हे जे गुळाचं पाणी आहे तर ते काढायची अजिबात गरज नाही. तर मला तो बारीक करण्यासाठी मी काय केलं, ते गुळाचं पाणी वाटीमध्ये काढून घेतलं आणि नंतर तो भोपळा बारीक करून घेतला आणि नंतर त्याच्यामध्ये जे गुळाचं पाणी आपलं मी वाटीमध्ये काढलेलं होतं ते त्याच्यामध्ये टाकलं. आता इथं आपण लगेच पुऱ्याचं पीठ मळण्यासाठी घेणार आहोत. तर इथं आपल्याला बघा 2 वाट्या गव्हाचं पीठ घेते मी. तर इथं सुरुवातीला आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता तुम्ही भोपळा किती घेतलेला आहे तर त्यानुसार तुम्ही गोड पण गूळ घालू शकतात. तर हे योग्य प्रमाण आहे. जर तुम्ही पाव किलो भोपळा जर घेतला तर त्याच्यासाठी मोठा 1 कप गूळ हा पुरेसा होतो. आणि त्याच्यामध्ये आता आपण जे हे गुळाचं आणि हे भोपळ्याचं जे मिश्रण आहे बारीक करून घेतलेलं तर ते काय करायचं आहे, या पिठामध्ये घालायचं आहे. तर मी सर्वच म्हणजे एकदाच नाही घालीत, तर त्यातलं जवळपास अर्ध घातलेलं आहे या पिठामध्ये आणि थोडंसं शिल्लक ठेवलेलं आहे. कारण कसं मग जर एकदा जास्त पातळ झालं तर मग जास्त पीठ लागल म्हणून मी थोडंसं घेतलं. आणि जर मला थोडंसं पीठ वाटलं तर मी परत ते पण पूर्ण मिश्रण घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पीठ बसेल एवढं आपल्याला मळायचं आहे. आणि यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला घालायचं आहे तांदळाचं पीठ.
तर इथं 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता इथं तुम्ही जर नुसत्या या पुऱ्या गव्हाच्या पिठाच्या जर केल्या, या भोपळ्याच्या पुऱ्या जर तुम्ही नुसत्या गव्हाच्या पिठाच्या केल्या तर त्याला भोपळ्याच्या गोड पुऱ्या म्हटलं जातं. आणि जर तुम्ही आता याच्यात तांदळाचं पीठ घातलेलं आहे, आता आपण तांदळाचं 2 चमचे पीठ घातलेलं आहे, तर याला आपण घारगे सुद्धा म्हटलं तरी काही हरकत नाही. तर तांदळाच्या पिठाने काय होतं, आपले हे घारगे जे आपण बनवणार आहोत गोड भोपळ्याचे, म्हणजे भोपळ्याचे जे आपण पुऱ्या बनवणार आहोत, तर त्या पुऱ्या या तांदळाच्या 2 चमचे पिठानेच काय होतं, खुसखुशीत होतात आणि खायला खूपच अशा टेस्टी लागतात आणि त्या अशा नरम पडत नाहीत. आता हे पीठ मळताना आपण याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण घालायचं आहे, 2 बोटाची 1 चिमूट मीठ पण घालायचं आहे. तर आणि याच्यामध्ये पाण्याचा आपल्याला अजिबात वापर करायचा नाही. जर आता या पिठामध्ये बघा, मी आधी 2 वाट्या पीठ घेतलं होतं, तर आणि उरलेलं भोपळ्याचं जे मिश्रण होतं ते पण मी पुन्हा परत याच्यामध्ये घातलं, शिल्लक काही ठेवलेलं नाही. आणि जेवढं पीठ याच्यामध्ये लागेल तेवढं आपल्याला बसेल एवढं पीठ घालायचं आहे, घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि ते बघा किती छान पीठ असं मी मळून घेतलेलं आहे. आणि या पिठाचे आता आपल्याला छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत, कारण लगेच आपल्याला याच्या पुऱ्या पण लगेच बनवून घ्यायच्या आहेत. तर आता इथं सुरुवातीला बघा मी छानपैकी अशा पिठाचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेते. तर इथं मी पिठाचे बघा छान गोळे बनवून घेतलेले आहेत आणि सर्व गोळे आपल्याला एक आकाराचेच बनवून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला किती पुऱ्या म्हणजे लहान मोठ्या आकाराच्या बनवायच्या आहेत तर तुम्ही त्यानुसार हे गोळे पिठाचे बनवू शकतात. तर इथं आता लगेच बघा मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल छान तापलेलं आहे आणि इकडे आपल्याला लगेच पुरी तळून घ्यायची आहे, म्हणजे पुरी लाटून घ्यायची आहे. आणि पुरी आपली जास्त पातळ अशी बनवायची नाही, लाटायची नाही, थोडीशी अशी मध्यमच लाटायची आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. आता याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातल्यामुळं कसं, आता नुसत्या गव्हाच्या जर पुऱ्या बनवल्या तर त्या तळल्या की 1-2 तासाने काय होतात, नरम बनतात, म्हणजे नरम होतात. तांदळाचं पीठ घातलंय आपण त्यामुळे त्या नरम बनणार नाहीत. आणि बघा लगेच आपल्याला आता ही एक पुरी लाटून घेतलेली आहे आणि ती लगेच तेलामध्ये सोडून बघा मी तेलात छानपैकी लगेच तळून घेते. आणि पुऱ्या तळताना काय करायचं, गॅस मध्यमच ठेवायचा आहे. गुळाचा कुठलाही पदार्थ तुम्ही जर न बनवत असाल किंवा तळत असताना गॅसची फ्लेम वाढवायची नाही, मध्यम गॅसवरच तळून घ्यायचं. कारण कसं, गुळाचा कुठलाही पदार्थ तुम्ही जर तळायला घेतला तर तो पटकन करपल्या जातो. जर गॅस तुम्ही जास्त वाढवलेला असेल, जास्त म्हणजे गॅसवर जर तुम्ही तळणार असाल तर तो करपला जातो. तर त्यामुळे मध्यम गॅसवरच आपल्याला मंद आचेवरच ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि अशा सोनेरी रंगाच्या होईपर्यंत, अशा तांबूस रंगाच्या होईपर्यंत छानपैकी तळून घ्यायच्या आहेत. तर खूपच टेस्टी लागतात आणि खूपच स्वादिष्ट लागतात.
तर इथं दुसरी पण मी पुरी छान तळून लाटून घेतलेली आहे आणि ती पण लगेच तळून घेते. आता आपल्याला अशाच सर्व पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत आणि तळताना एक एकच पुरी तळून घ्यायची आहे. जर तुम्ही दोन दोन तीन तीन जर तळल्या तर मग त्या फुगणार नाहीत. आणि बघा अशाच मंद आचेवर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत मस्त. आता कसं आषाढ महिना चालू आहे, आषाढ महिना म्हणलं की कुठलाही गोड पदार्थ आषाढ महिन्यात बनवला जातो. तर स्पेशल मी आषाढ महिन्यासाठीच बघा ही गोड रेसिपी म्हणजे गोड पुऱ्यांची रेसिपी ही तुमच्याशी अगदी खूप सोप्या पद्धतीने शेअर करत आहे. तर नक्कीच बनवून बघा. आणि इथं बघा आपल्या गोड पुऱ्या छान अशा इथं मी पूर्ण तळून घेतलेल्या आहेत, बनवून घेतलेल्या आहेत. तर नक्कीच ही रेसिपी एकदा तुम्ही बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या पुऱ्या तुम्ही कसं 8 दिवस पण तुम्ही ह्या बनवून एका डब्यामध्ये आता तळून घेतल्या की थोड्याशा थंड करून घ्यायच्या आणि एका डब्यात बंद डब्यामध्ये ठेवून द्यायच्या. जवळपास ह्या पुऱ्या तुमच्या 8 ते 10 दिवस खराब होत नाहीत. तर तुम्ही जास्त म्हणजे 8 ते 10 दिवस ह्या पुऱ्या स्टोअर करू शकतात बंद डब्यामध्ये आणि लहान मुलांना पण डब्याला देऊ शकतात. तर बाय सर्वांना.